चल.
इकडे घे, इकडे घे, इकडे पुढे घेते रे.
बस बस बस.
अरे थांब, शेणात आला बैल, शेणात आला बैल.
इकडे इकडे तोंड करा, करा माग.
तिकडे फिरव परत.
सरकव मागं बैल.
शिंग लागल, शिंग लागल तोंडाला.
अलीकडे सुद्धा. तर अलीकडे अलीकडे जरा. बया, अरे खाली दगडी बिगडी रे.
दगडी काढ राजा पहिले.
लांब पाय, लांब पाय.
ए, त्याला म्हणा 2 मिनिटं थांब. नाही, तो नेमका पडायचा टायमुळे तो आकडा वाजवतो तिकडे.
हा.
पाय.
कासरे ओढून. लागताय मग. हा, हा, हा.
घे आतून, आतून दे पायाच्या. हा ग तसा तिथं जाऊन धर, सखीच्या खाली धर दाबून आणि खाली टेकला की शेपटाला हात द्यायचा.
मान वायाला घे हळूहळू.
पडू दे, पडू दे खाली.
इकडे मान.
वरती शेपूट घे.
जरा हा कासरा धर, हा कासरा ओढ. काय हा कासरा ओढ.
तो वासरा डायरेक्ट बैल पडतो बरोबर.
धर, हा ओढ. ओढ तिकडं. ओढ कासरा. अरे मान की बाई, तू बी दाब की बाई.
ए मान इकडे दाब की.
हा हा, बस बस.
पडला पडला.
बाजू लागेल, पाय पाय लागेल.
पाय सोड सोड सोड, पाय पाय सोड दादा अख्खा.
हा, शेपूट धर. मान घे मागं, मान घे मागं, मान घे
शेपूट धर.
शिपूट धर लय.
मागं.
घे मान माग अजून वाईट.
ये ये मान मागं. हा, बस. ठीक आहे, खाली बस.
धर रे इथं ओढून.
शेट.
इकडे आणू.
डोळा.
बरं बरं, मला वाटलं सासवडला आहे काय. पेट्रोल आणायचं होतं. पेट्रोल. हा, बरं बरं. हा हा हा, घेऊन ये तेवढं येताना मग पेट्रोल. के 100चा आण. ही आवाज काढता येईल की.
ए आरती ती आहे, आरती इकडे काय खाते बघ ती.
बाटल्या खाते.
शराब सवय का अशी?
ते पाडल्या तोच करत.
शेपूट ठेव.
ते पुढे ठेवलं वाईस.
कोण होतोय?
हम्म?
अरे दूर लावून वडायचं, हाताला लागत
दोरीच नाही तेवढी तेव्हा तर.
अलीकडला पाय वड.
कागद पडेल वर, म्हणजे पांगून पडू दे, पांगून पडू दे. खालची बाजू वर करा गाव. हा मला का नाही फोन लावला?
बोलायला चाल कमी आहे काय?
का बरं?
हं? 8-9 वाजे ना.
उगाळली ना?
नको नको. बाजरी पक्षी वाचतात काय?
हम्म. बैल हलता आधी.
ते लोक आहेत त्यांचा काय शेतकऱ्याला फायदा?
त्यांचा काय फायदा आहे?
हा फोटो आली नाही ना, बऱ्याच गाड्या होईल लागली आता.
त्यांचा काय फायदा आहे? हम्म. तो नाही एवढा उगाळला ना. हम्म.
एकदम खालचा तुकडा घालून घेतलाय.
हम्म.
शेपुटीला ठेव रे. हा. हा?
शेपूट दिले तर तुला.
मग तिला एवढी प्लेन झालेली नाही.
तो नाही लय उगाळला ते. बेकार झटका देतोय.
बाबड्या लय भारी चालायचं, कमर वाटतं.
कोण बाबडे कोण एकले करते बाबले त्या
नाही बँडवाले.
नाही आहे की.
आहे बाय अजून
यायला पाहिजे लहानपणी पण माहिती.
पैसे आला असतं लहानपणी 30-35 हजार रुपये कोणी बी दिला असतं.
लय पैसे जसं बी दिलं असतं, लय जणांनी मागित.
नाही आता बी काय त्याला रे, चांगले वासरू.
आता नाही कोण देत, नाही देणार.
आता नाही.
ते वशेणाव पडलेलं आहे, तू बघितलं ना वशेण कसं पडलेलं आहे ते.
वशिंड पडलंय फक्त त्याचं.
शेपूट नाही.
ते वशेण मोठं मोठं कुठं नाही
शेपूट कुठे झालं?
ती नाही बाबा, ती इकलं
ती
ती बारकी
गावात.
दिल्या बाबा कधीच.
वय. हा हा, ती दिलं वय.
ती बारक रे.
ती बार का आता आहे ती त्या वशेणाचं पडलेलं आहे.
ती वासरू चांगलं आहे की, वासरू चांगलं आहे ते.
वासरू चांगलं आहे लय ती.
वासरू चांगलं आहे पण ती वशेणाव गेलं बाळा ती
फक्त वशिंड पडलंय नाही तर वासरू लय टॉप आहे. वशिंडाव काय दाव बैल भरल्या वशिंड होतं की सरळ
होतं की.
नाही होत सरळ होत अजून होत.
होतं.
अरे लय खाली पडतं पण जसं जसं जोला मला मूर्ती चालायची.
वशेण जेवढं वाढेल तेवढं अजून पडतं खाली. त्यांनी पण हीच लावत असेल.
पाय पाय बैलवांची पत्री लावली.
एक पाय राहिले
काय करू काय नको.
मग काय
उचलून पुढे मानते म्हणा. एवढ्या बाबतीत मला लय गाणी देऊ.
मी ओढून धर रे दोन्ही पियाक.
एवढ्या बाबतीत लय गाणी देऊ.
मी काय झोपतोय तुला? तुला वाटलं का मी झोपलोय?
I think मी साठलं की मग डायरेक्ट
ताकद ती बैलाची आहे.
शिंगणी चढलं तिथनी झटका तिथे डायरेक्ट.
काहीतरी
तोंडावर चालतोय का तुला त्यो?
मार दोन वेळा तिकडे गेलो.
बार का हत्ती होय. तिन्ही वेळा गेलं ना मला वाट पडत नेलं ते बी त्याने.
बैल बघ ना तिथं होता, आता का इकडे आलाय, तिकडे तोंड जायला तू.
इकडं
मला माहिती आहे ना ह्याचा कारभार मला प्रत्येक वेळेस माहिती फिरतच एका जागा कधी थांबतच नाही तो.
गोल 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 तेव्हा हळूहळू इकडे बांधावं जाईल. अजून 10 मिनिटं लागले.
नाही झाला आता. झाला आता.
त्याला कुठे येडा घालून दिला हे?
शेवट आहे तो. काय करत नाही खेळा मारायचं.
जा पिशवी मागं जा.
पिशव्याच्या माग
ए पिशवी गाडा मागा चला. तिकडे पडेल.
खेळ पडत्यात.
तिकडे पडी की आल. ए
व्हिडिओ काढतेस.
पायच घाली काचक्यात माझा घेऊन.
त्याला माहिती आहे उघडल्यावर.
सोड बैल मोकळा.
ही मान कुठे घे तिकडे. सोड. तसा माग साराचा सर माग नाही मारी, सर माग हा घेत तसा.
बैल माग रे. त्याला माहित नाही होय तो बैल मारतो का नाही मारत.
बस बस बस.
त्याने काय तो काय आज बैल धरतोय ह्यो.
काढा त्याचा कासरा.
बैल मारतो. आज बैल धरतोय. मारतोय.
खाली नाही, खाली.
केव्हा दिसते आता कोण
चला बाबा.
चालू आहे.
चला.
लंगडीत आवळीत.
नंतर
डायरेक्ट वरच घेऊन जायचे आपण. चल बैल बांधून येतो वर.
चल बैल बांधून येऊ पटकेने तवर यांचा उरकून.
बरं आता वर.
ए, पाण्याला काय बरं?
अरे आणू पाणी आण ना.
आणि पाणी आण रे त्यांना.
बांधून कुठं बैल सोडायचे डायरेक्ट वरती.
दादाला सोडायला लावले.